नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपला पदभार हा स्वीकारलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं आहे, लाडक्या बहिणींना जशी योजना चालू आहे तशीच योजना शेतकऱ्यांसाठी राबवली पाहिजे, कारण महिलांना DBT मार्फत त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा केले गेलेले आहेत. कारण शेतकऱ्यांना ह्या भरपूर ज्या योजना आहेत त्या योजनांच्या मार्फत एक पोर्टल तयार करून जी काही रक्कम आहे ती DBT मार्फत शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाऊ शकते. म्हणजे यामध्ये कोणताही भ्रष्टाचार होणार नाही किंवा कोणती दिरंगाई ही शेतकऱ्यांना पैसे भेटण्यासाठी होणार नाही, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले होते, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, परत कर्जमाफी असेल आणि हमीभाव असेल, तर पीक विम्यामध्ये जे काही कंपनी असेल किंवा जे काही दोषी असतील त्या दोषींवरती कारवाई करण्यात येईल, त्यांची सखोल ही चौकशी करण्यात येईल. कारण शेतकऱ्यांच्या भरपूर तक्रारी आहेत, आम्हाला पीक विमा हा मिळत नाही. त्यावरती त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे कृषी विभागाचे जरी अधिकारी असतील त्यांच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल जर ते दोषी आढळले तर. नुकसान भरपाईचा जो काही निधी आहे, जी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे होती निवडणुकी कालामध्ये त्या ठिकाणी ती वितरित झालेली नव्हती, तर ते म्हणले आता त्याची मी चौकशी करतो, त्याची माहिती घेतो आणि ती त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाईल. कर्जमाफी असेल किंवा हमीभाव असेल तर हा केंद्राचा विषय आहे, मी केंद्राशी त्या ठिकाणी चर्चा करून यावरती निर्णय घेईल. म्हणजे कोणत्याही प्रकारे कर्जमाफी करेल किंवा होईल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं नाही. फक्त जो काही उत्पादन खर्च जो आहे तो कमी केला जाईल आणि चांगला बाजारभाव मिळून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होईल. कारण वेगवेगळी पिकं ही शेतकरी घेत असतात, शेतकरी हा एकच आहे, फक्त त्यांची पिकं ही वेगवेगळी आहेत, म्हणजे त्यांच्या समस्या वेगवेगळ्या आहेत, ते मी त्या ठिकाणी जाणून घेईल आणि त्यावरती नक्कीच उपाययोजना करेल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण जी काय आश्वासन कर्जमाफीचं दिलं होतं निवडणुकी काळामध्ये त्यावरती त्यांनी कोणतंही भाष्य त्या ठिकाणी केलेलं नाही किंवा आम्ही कर्जमाफी करू किंवा भविष्यात होईल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं नाही. त्या ठिकाणी आम्ही फक्त केंद्राशी त्या ठिकाणी चर्चा करून मार्ग काढू असं त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता कर्जमाफीच्या विषयावरती बच्चू कडूंनी सुद्धा एक दोन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे, जर निवडणुकीत जर घोषणा केलेली आहे कर्जमाफीची तर ती कर्जमाफी ही होणं गरजेचं आहे. कारण 3 लाखापर्यंत करणार की सरसकट करणार, कोणत्या वर्षाची कर्जमाफी तुम्ही करणार आहात, कोणत्या थकबाकीची करणार की रेग्युलर शेतकरी जे कर्जमाफी भरतात त्यांची कर्जमाफी करणार. कारण ही कर्जमाफी तुम्ही जर करणार असाल तर यामध्ये स्पष्टता आणणं गरजेचं आहे. कारण जर स्पष्टता नसेल तर कोणत्या शेतकऱ्यांची होणार, कारण पाठीमागं 2 कर्जमाफ्या झालेल्या आहेत, 2017 आणि 2019 साली, त्यामध्ये जे शेतकरी पात्र नव्हते त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का?
कारण दोन वेळा कर्जमाफी होऊन पण ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही त्यांना याचा लाभ मिळणार का? 2012 सालची थकीत कर्जमाफी होणार का? म्हणजे असे सवाल त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केले होते. कारण जर कर्जमाफीची स्पष्टता निर्माण जर झाली नाही तर कारण पुढच्या 2-3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी बँकांना वसुली करायची आहे. कारण जे काही घेतलेलं कर्ज आहे ते कर्ज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भरायचं आहे. काही शेतकऱ्यांचं थकीत आहे. जर कर्जमाफीमध्ये स्पष्टता जर आली तर पुढील जे काही म्हणजे कर्ज भरायचं असेल किंवा जे काही थकीत असेल तर शेतकऱ्यांना जे पुढील कर्ज घ्यायचं आहे पीक कर्ज त्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. पण ज्यामध्ये स्पष्टता जर आली नाही त्यामध्ये शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत येणार आहे. कारण कर्जमाफी होणार म्हणून शेतकरी त्या ठिकाणी कर्ज भरणार नाही, म्हणून त्या ठिकाणी बँका अडचणीत येतील आणि शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्याला पुढील जे काही कर्ज घ्यायचं आहे ते कर्ज त्या ठिकाणी त्याला मिळणार नाही. त्यामुळं कर्जमाफी संदर्भात स्पष्टता येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये कर्जमाफीवरती बोलणं गरजेचं होतं, पण त्यांनी कर्जमाफीवरती त्यावरती कोणतंही भाष्य त्या ठिकाणी केलेलं नाही. त्या ठिकाणी फक्त आम्ही केंद्राशी त्या ठिकाणी चर्चा करून त्या ठिकाणी त्यावरती निर्णय घेऊ असं त्यांनी त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.